Vidhi पण सांगतो त्याच्याबद्दल. का नारायण नागबली Tripindi का सर्प एक Shanti का करावं लागते? का जर समजा तुमच्या घराच्या परिसरामध्ये एखादी कुत्री जनलेली, एखादी कुत्री जनलेली, तिचे चार पाच सहा पिल्ल आहे, तुमच्या दारात येऊन मात्र ती भाकर खात होती मग पिल्लांना पाजत होती. पण कदाचित मात्र तुम्ही चार आठ दिवस का दहा दिवस मात्र गावाला गेले ना, यदा कदाचित तुमचं कर्तव्य होतं का तिची व्यवस्था कोणाला तरी सांगून मात्र करून देणं, शेर दोन शेर पीठ देऊन आठ दहा दिवस मात्र या कुत्रीला भाकर घाला. परंतु तुम्ही अशी व्यवस्था न करता ती कुत्री तुमच्या दारात येऊन बसून राहत होती. आता तिनं जर काही खाल्लं नाही त्या पिल्लाला दूध येईल कुठून? मग अशा पद्धतीनं तुमच्या दाराशिवाय मात्र दुसऱ्याच्या दारात ती गेली नाही आणि तिला खायला न मिळाल्यामुळं पिल्ल तरफडून मेले, पिल्ल तरफडून मेले. आणि अशा वेळेस मात्र तुम्हाला कालसर्पयुग नारायण नागबली Tripindi करावं लागेल. एक आपल्या घरामध्ये जर चार भाऊ आहे, चार भावांचा परिवार म्हणजे नातू पंतू पंतू अशा पद्धतीनं. आता हे जे आहे याच्यामध्ये कारभारी व्यक्ती एक. आता कारभारी व्यक्ती आमच्या मुलाच्या मुलाला माझ्या नातवाला का पंतूला बोलला, परंतु नातवाने पंतमाने जर राग धरला राग धरला का ते बोलले ते बोलले ते बोलले ते बोलले असं म्हणून आज बहुतेकांच्या घरामध्ये असं आहे, असा रागाची खुन्नस म्हणून मात्र विष देऊन मात्र काही काहींनी मारलं, गुप्त रूपात विष देऊन मारलं. तर अशा वेळेस मात्र काळ सर्पयोग Shanti करावा लागते. एक आता या पद्धतीनं दुसरी गोष्ट, यामध्ये तीन चार टप्पे आहे, तीन चार टप्पे सांगेल तुम्हाला. जर समजा तुम्ही पूर्वेकडे जात असताना पूर्वेकडे जात असताना काही अंतरावरती गेले, महत्वाच्या कामाला चालले होते तुम्ही, पण तिकडं जात असताना एखाद्या वेळेस एखादा सर्प दिसला, विंचू दिसला, तुम्ही ठोकलं त्याला, मारून टाकलं. मारून टाकल्यामुळं विंचू मरून गेला किंवा सर्प मेला. पण ही पृथ्वी जी आहे तर नागाच्या डोक्यावरती, शेष नागाच्या डोक्यावरती ही पृथ्वी, म्हणून तुम्ही मात्र सर्पाला किंवा विंचूला मारलं, विंचू आणि सर्प मरून गेला, आत्म्याला कोणी कापू शकत नाही, आत्म्याला कोणी मारू शकत नाही, आत्म्याला पाणी भिजू शकत नाही, आत्म्याला वारा सुद्धा काही करू शकत नाही. पण तुम्ही शरीराला मारलं पण नागाच्या डोक्यावर मारलं. पुन्हा मात्र दक्षिणेकडे जात असताना असंच घडलं, सर्प विंचू दिसला तिथं तुम्ही मात्र त्याची हत्या केली. पश्चिमेकडे जात असताना त्याची तुम्ही हत्या केली.
एवढा खर्च येतो. तिसऱ्या काल सर्पयोग नारायण नागबली Tripindi शांतीला मात्र पन्नास हजार खर्च आला, कवडीचा गुण नाही. आता चौथ्या वेळेस दुसऱ्या बाबाकडे गेले, त्याच्याकडे नाही गेले, दुसऱ्याकडे गेले. मग सांगितलं तीन नारायण नागबली Tripindi शांत केल्या पण कवडीचा गुण नाही. ते म्हणले त्या तिन्ही शांत्या बरोबर झाल्या नाही, आणखीन तुम्हाला पत्ता देतो, व्यवस्थित करतील ती. असं म्हणले आले आमच्याकडं. हे सत्य अनुभव सांगतो बघ तुम्हाला, गोष्ट नाही, हे कीर्तन नाही, प्रवचन नाही आहे. मग चिठ्ठी दिली आणि तीच दोन बोटाची चिठ्ठी, त्याच्यावरती लिहिलं होतं कबा तीन काळ सरीफ नारायण नागबली Tripindi शांत केल्या पण कवडीचं गुण नाही. मग आता चौथ्या वेळेस सांगितली, मग आम्ही चिठ्ठी दिली दोन दिवस उशिरा, पण उत्तर परफेक्ट. मग दोन दिवस उशिरा, त्याला दोन दिवस नका देऊ चिठ्ठी, पण हे सांग या तिन्ही काळ सर्प नारायण Tripindi शांतीला खर्च किती आला? मग त्यांनी सांगितलं ना, आता असं सांगितलं, पहिली लाला पंचेचाळीस, दुसरी लाला शेहेचाळीस सत्तेचाळीस आणि तिसरी उचली पन्नाशी मध्ये. मग ती चिठ्ठी जेव्हा आली, ती चिठ्ठी देवाच्या समोर ठेवली आणि देवाला सांगितलं, बाबाजींनाच बाबाजींना सांगितलं, म्हणलं एखाद्याला जर Kalsarp नारायण नागबली लागलीच, Kalsarp लागलाच पाठीमाग, आणि त्याला जर आत्ता जेवला आणि सकाळची पंचायत असली मग मरायचं का त्यांना? मरायचं? मग बाबाजींनी जे उत्तर दिलं ना ते उत्तर ऐका, त्याला काही खर्च करायची गरज नाही, फक्त श्रद्धा ठेवा आणि आम्ही सांगतो तो Vidhi करा, आम्ही सांगतो तो Vidhi करा. हे Vidhi मात्र काही बा असं आम्ही एखाद्या ग्रंथात पाहून सांगत नाही. पंधरा वर्ष तीन महिन्याच्या साधनेतून परमेश्वरीने दात घेतले, पण हा प्रसाद तुमच्यासाठी दिला. मग आता इथं जे आपण आता अखंड होमपूजा चालू आहे, त्या होमपूजेसाठी जे आणतो ना आपण हरभरे, गहू, तीळ, त्याला ते जव, गहू जव, हा इंद्रजव बरेच येते. त्याच्यातलं मात्र जी वस्तू तुम्हाला मिळेल ना, जी वस्तू मिळेल ती वस्तू म्हणजे ती घेऊन यायची. हरभरे मिळाले तर हरभरे, गहू मिळाले तर गहू, सगळं. आता याच्यामध्ये त्याचं पीठ बनवून घ्यायचं आणि त्या पिठामध्ये वासरू असणारा गोमातेचं दूध दूध आणि थोडंसं गोमूत्र पण एकत्र करायचं त्याच्यामध्ये, आणि थोडीशी हळद टाकायची त्याच्यात, आणि त्याची मात्र नाग बनवायची.
करुंगळे एवढले पाच पिल्ल बनवायचे आणि एवढ्या मधल्या बोटा एवढी नागिन बनवायची. बस आपल्या घराच्या देवाऱ्याच्या समोर त्यांनी मात्र अशा पद्धतीची मांडणी करायची. मग तिथं अशी मांडणी करायची, नागिनीचं तोंड तिकडं आणि पिल्लाचं तोंड नागिनीकडं, किंवा नागिनीचं तोंड तिकडून इकडं करा आणि पिल्लाचे तोंड तिकडं करा. अमावस्येच्या नंतर आता जी नागपंचमी येते, ह्या नागपंचमीपासून मात्र उपास धरायला सुरुवात करायची. नागपंचमी, अमावस्येच्या नंतरची पंचमी, पौर्णिमाच्या नंतरची पण पंचमी, आणि पुन्हा अमावस्येच्या नंतरची पंचमी, पौर्णिमाच्या नंतरची पंचमी, तिसऱ्या महिन्यातली अमावस्येच्या नंतरची पंचमी. बस या पाच पंचम्या केल्या का तिसऱ्या महिन्यातली पौर्णिमाच्या नंतरची पंचमी सोडून द्यायची, तो उपास नाही धरायचा. पुन्हा चौथ्या महिन्याची पंचमी दोन्ही बी, आणि पुन्हा दुसऱ्या महिन्या पाचव्या महिन्यातल्या दोन्ही पंचम्या, आणि सहाव्या महिन्यातली फक्त अमावस्याच्या नंतरची पंचमी, पौर्णिमाच्या नंतरची पंचमी सोडून द्यायची. अशा पद्धतीनं करायचं उपास दिवसभर. मग दिवसभर फराळ काय करायचं? फराळ मात्र तुम्ही सहज फळावर राहू शकते, दुधावर राहू शकते. कदाचित मात्र जर समजा एखादं एकच फराळ घेतलं तर ते तुमचे पाचा पाचा पंचवीस पंचवीस पंचम्या, फक्त एक पाच झाली की एक सोडून द्यायची, पाच झाली की एक सोडून द्यायची. या पद्धतीनं असं करायचं. आणि संध्याकाळच्या वेळेस तर दूध आणि लाह्या, जेवरीच्या लाह्या, हा दूध लाह्याचा नैवेद्य त्या त्यांना द्यायचा. सकाळी पण आणि संध्याकाळी पण तो नैवेद्य द्यायचा. त्यानंतर आपण संध्याकाळच्या टायमाला हे आपले पावडे राहते का पावडे, तसे पावडे उडदाचे किंवा तांदूळाचे पावडे बनवायचे, उडदाचे किंवा तांदूळाचे पावडे बनवायचे तीन. हे तीन वडे, एक वडा त्या नागनागिनीला, एक वडा गोमातेला, एक वडा पितरांना पितरांना. मग जेव्हा मात्र अकरा साडे अकराच्या दरम्यान ही पूजा बिजा सगळं करून आपला उपास बिपास सोडून आणि अकरा साडे अकराच्या दरम्यान मात्र दक्षिण दिशेकडं सुनाट जाग्यावरती अशी चौफुली काढायची, चौफुली, आणि त्याला बाण दाखवायचा. आणि तिथं हे नागनागिन चे पिल्ल, नाग आणि ती पिल्ल, नागिनीची पिल्ल, तो वडा तिथं नेऊन ठेवायचा. आणि मागं न पाहताना ज्या रस्त्यानं वापस, म्हणजे ज्या रस्त्याने गेले त्या रस्त्यानं वापस ते येताना रस्ता बदलून यायचं. अशा पद्धतीनं हे केलं आपण. आणि त्यानंतर तो गोमात्याचा वडा गोमात्याला चढून द्यायचा आणि पितरांसाठी घरात ठेवलेला जो वडा आहे तो वडा सगळ्यांनी घास घास वाटून खायचा. या पद्धतीनं आता हे कशा करता, फक्त ते जर मांजर जणली, कुत्री जणली आणि ते पिल्ल मात्र तुमच्या नावाने तर पडून मेले तर त्यांच्यासाठी. आता दुसरी गोष्ट पुन्हा जर समजा चारी दिशेकडे तुम्ही जात असताना, चारी दिशेकडे जात असताना जर तुम्हाला सर्प विंचू दिसला, चारी दिशेकडून तुमची हत्या झाली, चारी दिशा बंद झाल्या, का बा कांदे विकायला गेलं पूर्वेकडं त्यालाही भाव मिळाला नाही, हा कर्जमाफीसाठी गेलं उत्तरेकडं कर्जमाफही झाली नाही, इकडं मात्र म्हणजे उत्तरेकडं म्हणजे दक्षिणेकडं उत्तरेकडं पश्चिमेकडं ज्या ज्या कामासाठी गेलं ना त्या त्या कामात मात्र यश येणार होतं तरी अपयश आलं ना. समजून घ्यायचं का या दिशा बांधल्या. याच्यासाठी मात्र आपल्याला चार नाग बनवायचे, चार नाग बनवायचे आणि असेच मात्र उपास करायचे. आणि असे उपास करून संध्याकाळच्या टायमाला एक नाग पूर्वेकडं तिकडं तोंड करून ठेवायचा, एक नाग दक्षिणेकडं तिकडं तोंड करून ठेवायचा, एक नाग आपल्या घराच्या उत्तरेकडे तिकडं तोंड करून ठेवायचा, एक नाग मात्र पश्चिमेकडे तिकडं तोंड करून ठेवायचं. असे चार नाग चारही दिशेकडे तोंड करून ठेवत जायचे. म्हणजे चारही दिशाकडं जर समजा आपल्याकडून काही विचू काट्याची हत्या झाली असेल, त्यामुळे जर Kalsarp जर लागला असेल तर ती दोषबाधा मात्र जाते. त्यानंतर पुन्हा जर समजा आपल्या पन्नास ते पंचवीस माणसाचा का शंभर माणसांचा परिवार आहे, त्या परिवारामध्ये जर एक कारभारी व्यक्ती, एक कारभारी व्यक्ती, कारभारी व्यक्ती एक म्हणून आम्ही कधी कधी ही गोष्ट सहज सांगतो का आपल्याला माहिती आहे गाडीला किती टायर राहू द्या, स्टेअरिंग एक राहते. तशाच पद्धतीनं पन्नास शंभर माणसांचा परिवार राहू द्या, कारभारी व्यक्ती एक राहतो. गाडीला मात्र शंभर टायर राहिले, शंभर राहते कधी कधी, एकशे चाळीस दोनशे राहते, मोठं डोजर राहते ते, हा पण स्टेअरिंग एकच राहते. स्टेअरिंग दोन पाहिजे नव्हत्या तिकडं, किन्नरकडे एक ड्रायव्हरकडे एक. किन्नर म्हणलं असतं इकडं, ड्रायव्हर म्हणलं असतं तिकडं, तो खोळ नसतं. मग घरामध्ये कारभारी दोन असते तर काय झालं असतं, सगळा खेळ खंडोबा झाला असता. म्हणून कारभारी व्यक्ती एक म्हणून सगळा परिवार त्याच्या माग, स्टेअरिंग एक म्हणून सगळे टायर एका माग. हा तशा पद्धतीनं जर कारभारी व्यक्ती एक, पन्नास माणसांचा परिवार आणि पन्नास माणसाच्या परिवारामध्ये नातू पंतू पंतूचे पंतू अशा पद्धतीने जे आहे त्याच्यातल्या एखाद्याला मात्र रागात बोललं तर मात्र तो समजून न घेणारा जर असला, त्यांनी मात्र त्याचे खुन्नस म्हणून विष पिऊन जर त्याला मारलं तर त्याच्यासाठी मात्र एक मोठा पाच फणाचा नाग बनावा लागतो. पाच फणाचा.
आणि पाच फणाचा नाग म्हणून मग अशा पद्धतीनं बारा महिने उपवास करावा लागते, बारा महिने. आणि दहा महिन्याचे दहा नाग, दहा नागाचे नाव वेगळे, म्हणून एका महिन्यातल्या दोन पंचमीला तर झालं, पण महिनाभर मात्र त्या नागाच्या नावाचा जप करावा लागतो. आणि दहा महिन्याच्या दहा पंचम्या म्हणजे दहा महिन्याच्या दहा दोन्ही वीस पंचम्या, याच्यामध्ये मात्र ते प्रत्येक नागाच्या एका एका महिन्यामध्ये जप करून या पद्धतीनं करायचं. आणि तोच एक नाग मात्र असं सुनाट जागेत दक्षिणेकडं सुनाट जागेमध्ये तो वडा आणि तो नाग मात्र ठेवून द्यायचं, दर्शन करायचं. कशाही काळात सर्पयोग असू द्या, त्या ठिकाणी मात्र नष्ट होईल. इतका सोपा सोपा उपाय. पण याला पाहिजे श्रद्धा, याला पाहिजे श्रद्धा. आम्ही बेंबीच्या देठापासून आरडू आरडू सांगतो, कोणाचाच विश्वास बसत नाही. बाबा वानाला नाही पण गुणालाही. आम्ही असं असं नाही करत ना, तसं करत असेल तुम्ही लय हुशार हो, ते नका का समजा ना आपल्याला. मग वेदातले मंत्र का देखावा मोठा का बाबा मोठाच. म्हणून मात्र अशा पद्धतीनं तर या पद्धतीनं पितर बाधा. आणि एवढा बी आता तुम्ही म्हणलं हे बी करणं कोणाला शक्य नसलं ना, तुम्ही दक्षिणेकडं फक्त डाव्या हातानं डावा कान पकडून फक्त अगरबत्ती ओवाळा आणि तुमची परिस्थिती सांगा. निश्चित मात्र काळ सर्प एक नारायण नागबली Tripindi करायची सुद्धा गरज पडत नाही. देवी आपण सगळे मात्र नागाच्या डोक्यावर पृथ्वी पृथ्वीवरती आपण आहे. जेवढं पाप आपल्याकडून कळत न कळत घडतं ना, त्या पापाचा बोजा मात्र नागाच्या डोक्यावरती होतो. म्हणून मात्र माणसाने हे शरीर सोडलं, स्त्री असो पुरुष असो लहान असो मोठा असो, त्यांनी शरीर सोडलं तर पहिला त्याला मात्र सर्पाची योनी, पहिला सर्पाचाच जन्म आहे त्याला. मग अशा पद्धतीने म्हणून प्रत्येकाच्या देवाऱ्यावरती, प्रत्येकाच्या देवाऱ्यात नाग आहे, प्रत्येकाच्या देवाऱ्यामध्ये नाग आहे. म्हणून अशा पद्धतीनं मात्र हे तर याकरिता मात्र दक्षिण दिशा. आता निवृत्त दिशा लईच मोठी आहे, लक्ष्मीची दिशा आहे ती. तिला म्हणजे लग्न संबंध का जमत नाही असं भरपूर मात्र ती कथा आहे. घरात यश का नाही, आरोग्य का नाही आणि सत्ता संपत्ती अधिकार पण का नाही, याच्याबद्दल मात्र त्या दिशेबद्दल नंतर सांगू जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. आता पश्चिम दिशा आहे देवी देवतेची, देवी देवतेची आणि म्हणजे सगळ्या देवी देवता पश्चिम दिशेकडे आहे. आणि वायव्य दिशा जी आहे तर श्वासोश्वासाचे देवता. आणि जुन्या काळी जे होते ना, दोनच डॉक्टर होते, दोन जुन्या काळी दोन डॉक्टर होते. कोणते होते दोन डॉक्टर? हा? <laughs> माझ्या डॉक्टरचं नावच नाही सांगायचं, मलेरिया, फक्त मलेरिया डॉक्टर. दोन डॉक्टर होते, त्यांचं नाव होतं अश्विनी कुमार. त्यांना आयुर्वेदिक शास्त्राचं ज्ञान होतं, म्हणून त्या दोन्ही डॉक्टरांना सुद्धा स्थान दिलं आपल्यामध्ये. आता एक गोष्ट तुम्हाला माहिती आहे, तर भगवान शिवप्रभूच्या गळ्यामधला असणारा नाग म्हणजे कोणी? चिल्या. चिल्या. तशीच पद्धतीनं कथा आहे, खूप मोठी कथा आहे. तसं मात्र त्या दोन्ही अश्विनी कुमारला या दोन्ही नाकाच्या नाकपुड्यामध्ये स्थान दिलं. तुम्ही श्वासोश्वासाची गती जर मात्र एकदम कमी केली, कमी म्हणजे असं एकदम दमना श्वासोश्वास घेतला ना, कुठल्याच प्रकारचा आजार होणार नाही. आणि मात्र सपा सपा चालत गेले, मग तोंडाना बी नाकाना बी हवा घेतली ना, छाती फुगून जाईल, झटका येईल, मग त्याला म्हणून हार्ट अटॅक आला. या गोष्टी मात्र घडतात. कधी पण असं चालताना तोंडाने कधीच श्वासोश्वास घ्यायचा नाही, नाकाने श्वासोश्वास घ्यायचा. म्हणून इकडं चमत्कारिक अनुभव का कालपण आम्ही सांगितलं त्या गोष्टी का सिंगव्याच्या अनुष्ठानात एवढं वादळ सुरू झालं, एवढं वादळ सुरू झालं आणि लपाय छपायला काही जागाच नाही. हे बाबा आहे साक्षी आपलं पहिलंच अनुष्ठान इकडे. म्हणलं आता त्याच्यासाठी पर्याय फक्त एवढाच आहे, सगळ्यांनी फक्त वायू दिशेकडे गुडघे टेकून दर्शन करा आणि फक्त सांगा हे बंद व्हावा म्हणून. तिकडे तोंड करून दर्शन घेतलं आणि बंद झालं ना वादळ. करोनाचे पेशंट मात्र वायू दिशेकडे तोंड करून वाचवले. तशाच पद्धतीने मात्र वायू दिशा ही शारीरिक स्वास्थ्यासाठी महत्वाची आणि उत्तर दिशा ही पैशावाली देवता आहे, कुबेर देवता.
ज्यांचं कर्जच मिटत नसेल ना त्यांनी डाव्या हाताने कान पकडून मात्र उत्तर दिशेकडे अगरबत्ती ओवाळाला आणि कर्ज मिटण्यासाठी मात्र प्रार्थना करा. कुबेर देवता त्याचं भांडार खोलून देईल, मग कर्ज कशाला राहील. आणि ईशान्य दिशा, पूर्व आणि उत्तरच्या मध्ये ईशान्य दिशा घर सांभाळणारी देवता आहे. तुम्ही कोणत्याही ठिकाणी मात्र जर ईशान्य दिशाकडे तोंड करून जर थुकत असाल ना तर तुम्हाला घरात सुख Shanti मिळणार नाही, घरात सुख Shanti मिळणार नाही. म्हणजे या दिशांचा आदर करा. पूर्वीचे लोक मात्र या दिशांचा आदरच करायचे, म्हणून मात्र सुख Shanti होती, आरोग्य होतं. आता मात्र दिशाचा आदरच नाही. आता गुटखा, विमल, सुपरीन सगळा कार्यक्रम दुपारीच. थुकावा कुठं याला सुद्धा नियम आहे बरं, थुकावं कुठं याला सुद्धा नियम आहे. का नियम नाही? नियम आहे ना. कुठं थुकावा? लग्नानंतर कोपऱ्यात. बरं दादा, कुठं थुकावा लग्नानंतर? हा, कलवरीच्या अंगावर. आपले झालेच नाही तर आपल्याला काय, ज्यांचे झाले तेही सांगा. आम्ही तिला लागू उठवाला सांगून मग आता कलवरीच्या आंघोळ करताना हे कायम थुकायचं असतं का? खोबरं खाऊन रस रस गिळायचं आणि फक्त चोतर चोतर थुकायचं, ते बी नाही लांब गेलं का मग पाणी पिऊन थुकायचं. त्याला मग दुसऱ्या दिवशी थुकून पाय बरं, फारकत होईल बा. त्यावेळेस थुकायसाठी लग्न केलं काही चाल.
याच गोष्टीबद्दल म्हणून तुम्ही ज्या ज्या दिशेकडे थुकते ना त्या त्या दिशेच्या देवतेच्या अंगावरती थुकतात, त्या त्या दिशेच्या देवतेच्या अंगावरती थुकतात. म्हणून मात्र त्या दिशा मात्र तुम्हाला अपयश देतात, त्या दिशा तुमचं शारीरिक स्वास्थ्य बिघडवतात, त्याच दिशा मात्र तुमच्या पैशाला पैसा लागू देत नाही आणि पितरांची बाधा त्याच दिशेकडून होते. म्हणून मात्र इथंही मग आता तुम्ही म्हणाल मग आता ते ते नाही का काय आलं ते दात घासायचं कोकलेट नाही का, आता ते दात कोकलेट न घसले ते काही असू द्या, पण तुम्ही जे दात घासायला मंजन वापरते आता ते हा मोठा प्रश्न आहे. इकडं तुकायचं नाही, इकडं तुकायचं नाही, इकडं तुकायचं म्हणजे ईशान्येकडं तुकायचं नाही, पूर्वेकडं नाही, आग्नेकडं थुकायचं नाही, दक्षिणेकडं नाही, नैऋत्येकडं नाही, पश्चिमेकडं नाही, वायव्येकडं नाही, उत्तरेकडं नाही, खाली थुकायचं नाही. मग आता थुकायचं कुठं? मोठा प्रश्न आहे का नाही, आता थुकायचं कुठं? कालच थुकायचं खिशात. पिंटू दादा नवीनच सांगितलं म्हणे एकाने हेल्मेट लावलं, हेल्मेट मध्ये थुकलं, तंबाखू खाऊन थुकायचं सर्व होती, नवीनच हेल्मेट घेतलं, इडा तोंडात टाकलं, घातलं हेल्मेट, चाललं आता थुकायला, लांब तोंड केलं पण ते पड काचावरती आतून पडलं तो बाहेरून पुसतो. या आठ दिशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे देवता आहे आणि आठ दिशांकडे पाहून थुकलं त्या देवतेचा अपमान आहे. पण आपल्या शरीरात उजवी बाजू जी आहे ती आपली आणि डावी बाजू जी आहे ती पत्नीची, लक्ष्मीची. मग आता इथं मात्र सगळ्यांचा आत्मा स्त्री आणि पुरुष, लहान आणि मोठा, गरीब आणि श्रीमंत, हा भेद आपण केला, हा भेद आपण केला, देवाने भेद केला नाही. आत्म्याचा पती हा परमेश्वर आहे. आत्मा कुठलाही असू द्या, आत्म्याचा पती हा परमेश्वर आहे. म्हणून मात्र या ठिकाणी उजवी बाजू ही आपली, कोणाची असो, उजवी बाजू ही आपली आहे. म्हणून दात घासून थुकायचं असेल तर मात्र इकडच्या बाजूना, डाव्या बाजूना खाली थुका, डाव्या बाजूना थुका, तिथेही मात्र पिचकारी मारून नका थुका.
पिचकारी मारून थुकलं का तिकडे मात्र वेगळं होतं. धरती माता आहे खाली. म्हणून आता अशा पद्धतीने तिन्ही गोष्टीबद्दल आपण स्वतंत्र आहे. सत्तावीस नक्षत्र बारा राशी या दिशांमध्ये आपण बांधलेलो. म्हणून अशा पद्धतीने मात्र करा. या दिशांबद्दलच खूप काही महत्व आहे, पण आपल्याला आता थोडंसं पुढे जायचंय.